DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिशवीमध्ये बिस्किटचे पुडे ठेवून तो प्रसाद पावन होण्यासाठी गळ्यातील सोन्याची चैन ठेवण्यास सांगितले. हा प्रसाद देवाला दाखवण्याच्या बहाण्याने त्यातील सोन्याची चैन हातचलाखीने काढून घेण्यात आली. ही घटना इंदोरी येथे ज्योतिबा मंदिराजवळ गुरुवारी 22 तारखेला सायंकाळी 5च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी नारायण चव्हाण यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दोन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चव्हाण गुरुवारी ज्योतिबाच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. तेथे दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या हातात प्लास्टिकची पिशवी देत त्यात 5 बिस्किटे पुडे आणि 1200 रुपये ठेवले. त्याच पिशवीमध्ये फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ठेवण्यास सांगितले. हा प्रसाद देवाला वाहण्यास सांगितला. त्यानंतर फिर्यादी यांच्याकडे प्रसादाची पिशवी देताना हात चलाखीने पिशवीतील 50,000 रुपये किमतीची सोन्याची चेन काढून घेत दोघे दुचाकीवरून पसार झाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.